सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या तिसऱ्या बैठकीत त्यांनी नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता आणखीन चोवीस मीटरनं रुंद करण्याबरोबरच भाविकांच्या वास्तव्यासाठी टेंट सिटी उभारावी असे निर्देश दिलेले आहे. देशभरातील भाविक हे आजूबाजूच्या प्रमुख धार्मिक स्थळांवर दर्शनासाठी जाण्याची शक्यता लक्षात घेत या ठिकाणी कॉरिडॉर तयार करावा असे निर्देशही देण्यात आलेले आहे. प्रयागराजच्या पार्श्वभूमीवर दुर्घटना टाळण्यासाठी यंदाचा सिंहस्थ हा डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणून ओळखला जावा याचंही नियोजन करा अशा सूचना देवेंद्र fadnvis आंनी दिलेल्या आहे. बैठकीत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, मुख्य सचिव सुजाता सौनिक, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह विविध विभागांच्या सचिवांच्या कामांबाबत माहिती देण्यात आली. कुंभमेळ्यासाठी यापूर्वीच प्राथमिक आराखडा तयार केला होता. मात्र प्रयागराजमधील गर्दीची परिस्थिती पाहता मुख्यमंत्र्यांनी आता अंदाजित गर्दीपेक्षा चार ते पाच पट अधिक गर्दीचे व्यवस्थापन करणे तसेच घाटांची संख्या, रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतुकीचे नियोजन यासाठी स्वतंत्र कुंभमेळा प्राधिकरण करून पुरेसे मनुष्यबळ घेण्याच्या सूचना केलेल्या आहे. गोदावरी नदी काठावर एक स्वतंत्र रस्ता तयार करता येईल का याचा ड्रोन सर्व्हे करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यामुळे शाही स्नान मिरवणुकीच्या वेळी गर्दीचे व्यवस्थापन करणे आणि भविष्यामध्ये व्हीआयपींच्या दौऱ्यांच्या दृष्टिकोनातून सुरक्षतेबाबत आवश्यक कोणत्या उपाययोजना करता येतील याबाबत नियोजन करण्याचा उद्देश आहे. शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, ओझर या विमानतळांवर देखील प्रवाशांचे नियोजन करावे. शिर्डी आणि ओझरला लँडिंगसाठी सोय उपलब्ध करून द्यावी. नाशिक शहरात हेलिपॅड उभारता येतील का याचा विचार करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. रेल्वेनं येणाऱ्या भाविकांसाठी नाशिक रोड, इगतपुरी, कसारा स्थानकांमध्ये सुविधा वाढीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.